नमस्कार. कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुम्ही फोकस करू शकत नसाल तर तुमची कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढवण्यासाठी पुढची भूचरी मुद्रा. त्यासाठी पद्मासनामध्ये बसायचं आहे. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा करायचं आहे. शरीर पूर्ण रिलॅक्स करून उजवा हात वर उचलून आपल्या ओठांवर ठेवायचा आहे. हात ठेवल्या ठेवताना हात सरळ हवा. त्यानंतर सावकाशपणे डोळे उघडून आपल्या करंगळीकडे एक टक आपल्याला पाहायचं आहे. जेव्हा आपल्याला आयब्रोमध्ये हेवीनेस फील होतो तेव्हा पाहणं थांबून सावकाशपणे डोळे बंद करायचे आहेत. अशा पद्धतीने ही मुद्रा आपण करू शकतो. जशा पद्धतीने आपण त्राटकमध्ये करतो तसंच आपल्याला करायचं आहे आणि ही मुद्रा आपण पाच ते आठ वेळा ही मुद्रा करू शकतो. या मुद्रेमुळे आपली कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढते. शांभवी मुद्रेचे सगळे फायदे या मुद्रेमध्ये मुळे मिळतात. आज्ञाचक्र ॲक्टिवेट होते, मानसिक शांती आणि समाधान लाभते, इंद्रिय.